आपल्या डीएपीच्या गोणीचा भाव काय होता, आता काय झालाय? सव्वाशे सतराशे रुपये. बी बियाणे वाढले, सगळे खर्च वाढले. पण या सरकारचे भाजपचे नेते काय सांगत होते? आमचं सरकार येऊ द्या, आम्ही तुम्हाला कापसाला दहा हजार रुपये भाव देऊ, आम्ही तुम्हाला सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देऊ. हे माझं वाक्य नाही, हे सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं वाक्य. आज हे वाक्य ते सध्याचं त्यांचं सरकार आहे. आपण काय भावामध्ये कापूस विकतोय, आपण काय भावामध्ये सोयाबीन विकतोय? बेचाळीसशेच्या वर सोयाबीन नाही, सात सव्वा सात हजाराच्या वर कापूस नाही. हे सगळं आपल्याला मोठ्या पद्धतीने नुकसान सहन करावं लागतं.